अखिल भारतीय मराठी साहित्य चळवळीचे मुख्य केंद्र धुळे कला व वाणिज्य महिला महाविद्यालय देवपुर धुळे आणि मराठी साहित्य मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित 10वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आणि त्यांनी पत्रकार परिषद घेऊन काय बोलले?
ओळख पण करून द्या तुम्ही.
मी प्राचार्य डॉक्टर BZ Chaudhari आपलं पत्रकार बंधूंचं मनापासून स्वागत करतो. आमच्या वेस्ट खानदेश भगिनी सेवा मंडळ संचलित कला वाणिज्य आणि विषय महिला महाविद्यालयात आमचं महाविद्यालय आणि अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद यांचे संयुक्त विद्यमाने 2 फेब्रुवारी रविवार रोजी आमच्या महाविद्यालयामध्ये अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद आम्ही आयोजित केलेली आहे. या मराठी साहित्य परिषदेचा एक महत्त्वपूर्ण उद्देश आहे आणि तो म्हणजे या ग्रामीण भागामध्ये आतापर्यंत एवढ्या मोठ्या प्रमाणावरती अशा प्रकारची परिषद आयोजित कधी झालेली नव्हती. ज्या काही परिषदा होतात त्या पुणे आणि मुंबईसारख्या शहरामध्ये होतात आणि आपल्याकडचे जे कवी आहेत, जे साहित्यिक आहेत, की त्यांना एवढं लांबपर्यंत जाणं शक्य होत नाही. आणि म्हणून या अखिल भारतीय मराठी साहित्य परिषदेचे जे अध्यक्ष आहेत आदरणीय घुमटकर सर यांनी माझ्याशी वार्तालाप करताना बोलले की ग्रामीण भागामध्ये अशा प्रकारची जर आपण चळवळ राबवली तर मराठी साहित्याचा विकास होईल, कवींचा विकास होईल आणि ही जी भाषा आहे ही भाषा चांगल्या प्रकारे विकसित होण्यामध्ये मदत होईल, प्रचार प्रसार होईल आणि त्यासाठीच ही आजची परिषद आमच्या या महाविद्यालयामध्ये आयोजित केलेली आहे. या परिषदेचा अजून एक फायदा असा होऊ शकतो, म्हणजे मी त्यांना म्हटलं होतं की आमच्या विद्यार्थिनींना जर बोलवलं तर खूप चांगलं होईल. ते म्हणाले, हो सर नक्की बोलवा, कारण विद्यार्थिनींना सुद्धा कळेल की मराठी साहित्य परिषद म्हणजे नेमकं काय चालतं, कोणकोणत्या गोष्टींवरती चर्चा चालते. आपल्याला सांगायला आनंद होईल की याच वर्षी आदरणीय पंतप्रधान मोदी साहेब यांनी आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे आणि ज्यासाठी कित्येक वर्षापासून आपण प्रयत्न करत होतो. आपली अभिजात भाषा आहेच मराठी, 3000 वर्षापासूनची ही जुनी भाषा आहे. ही भाषा आपण कोणाकडून सुद्धा उसनवार घेतलेली नाही, अशा प्रकारची आपली भाषा आहे. संत ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी मांडलेली आहे, तुकाराम महाराजांचे अभंग आहेत, अजून अनेक गोष्टी आहेत की त्याच्यातून आपल्याला लक्षात येतं की मराठी भाषा ही आपली फार जुनी भाषा आहे आणि अभिजात भाषाचा दर्जा मिळाला त्याबद्दल मोदी साहेबांचे देखील आभार. आणि या भाषेचा अधिकाधिक प्रचार प्रसार व्हावा तेच खरं उद्देश घेऊन आज पत्रकार परिषद आम्ही आयोजित केलेली आहे. धन्यवाद.
2 मिनिट.
मी शशिकांत मदाने.
अखिल भारतीय मराठी साहित्य मंडळ आणि कला वाणिज्य महिला महाविद्यालय नागपूर धुळे यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 2 फेब्रुवारी 2025 रोजी संपन्न होणाऱ्या 10वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनासाठी आलेल्या सर्व पत्रकार बंधूंचं स्वागत. दिनांक 2 फेब्रुवारी 2025 रोजी होणाऱ्या या संमेलनाची सुरुवात सकाळी 8 वाजता ग्रंथदिंडीने स्वामीनारायण मंदिरपासून ते महिला महाविद्यालय इथपर्यंत त्याचा रूट आहे. त्याच्यानंतर दिवसभरामध्ये काव्य संमेलन, परिसंवाद, येणाऱ्या सर्व पाहुण्यांच्या मार्गदर्शन, त्यांचं व्याख्यान, या सर्व कार्यक्रमाचं भरगच्च असं दिवसभरामध्ये कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्या काय आणि त्या वेगवेगळ्या सत्रामध्ये या साहित्यिक आणि लेखन साहित्यामध्ये ज्यांनी ज्यांनी चांगलं कार्य केलेलं आहे त्यांच्यासाठी पुरस्काराचे पण आयोजन केलेलं आहे. यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या संमेलनाच्या संमेलनाध्यक्षा आदरणीय स्मिता भावे मॅडम आणि तिथले प्राचार्य आदरणीय चौधरी सर यांनी या संमेलनाला खूप चांगल्या प्रकारे सुरुवातीपासून अत्यंत चांगला प्रतिसाद दिलेला आहे आणि मला निश्चित आत्मविश्वास आहे की हे संमेलन जे आपलं 2 फेब्रुवारीला होणार आहे हे निश्चितच चांगल्या प्रकारे संपन्न होईल आणि सर्व या संमेलनाचा लाभ आणि याची पर्वणी सगळ्या लोकांना आणि आपल्या सगळ्यांना मिळेल या प्रकारची मी आपल्याला ग्वाही.